नमस्कार मित्रांनो, अजय भारती ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजकाल वारी चालू आहे पंढरीची. तर पंढरीच्या वारीनिमित्त शुभ्रानी ही सुंदर अशी साडी घातलेली आहे बघा, पण थोडी नाराज आहे ती, का सांग माहीत नाही. तिच्या शेजारी मृदान उभा आहे बघा. सर सोसायटीच्या गार्डनमध्ये आहोत आम्ही आता. सोसायटीच्या गार्डनमध्ये आलेले, पण बोलत नाही आहे. शुभ्रा, काय झालं? शुभ्रा,
ब्लॉग घेत आहे का शुभू?
शुभ्रा, काय झालेलं आहे तुला? अशी का चिडलीस तू? हा मृदान बघा कसा फिरतोय इकडे तिकडे. मृदान, तू गाणं म्हण बरं. सारखं आवो आवोच म्हणायचं का?
प्लीज शुभू, इकडे बघ.
आणि शुभ्रा, शुभ्रा काय झालं? तुझ्या सोसायटीचं गार्डन आहे नाही? मग एवढी का तू नाराज का झालीस? काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय सांग. शुभ्रा, बघू काय काय घातलेलं आहेस तू. हे काय? याला काय म्हणायचं? हा, कमरबंद. आणि हे गळ्यात काय काय आहे? तुला बोलता येत नाहीये का शुभ्रा? बोलता येत नाही तुला?
अगं मूर्ख.
तर या इथं मच्छर आहेत भरपूर. चला बाहेर जाऊया आता. तर या आमच्या सोसायटीमध्ये बघा, हे पेरूचं झाड आहे, पेरू लागलेलं आहे त्याला दोन. हे पूर्ण इथं पिंपळाची झाडं आहेत, सागाची झाडं आहेत, बदामाची झाडं आहेत.
शुभ्रे, कचरा आहे तिथं.
इकडं बेल आहे,
काय?
इकडं आवळ्याची झाडं आहेत.
तू बोलल्याशिवाय मला काहीच कळणार नाही. मला एक फोटो काढ.
हे फुलाचं झाड आहे, हे बेल आहे, आंब्याची झाडं सुद्धा आहेत.
छानच आहे का इथे?
हा सुद्धा वेलच आहे परत. हे जास्वंदीचं झाड आहे, हे डाळिंबाचं झाड आहे, हे पुढं आंब्याचं झाड आहे, पुढं पपईचं झाड आहे, पुढं पेरू आहे, इकडे बदाम आहे, इकडे परत आंब्याचं झाड आहे. मृदाने काय करतोय? लागेल ना ते? लागत नाही? दगड कशाला घेतोय तू? कशाला? नाही नाही, दगड नाही घ्यायचं. इथं फोटोशूट चालू आहे बघा. शुभ्राचे फोटो काढायचे चालले. चल, हा कर लवकर लवकर बोल म्हण.
ते सोसायटीमध्येच गणपतीचं मंदिर आहे. इथं शुभ्रा उभा राहिली. मंदिरात जी गणपतीची मूर्ती आहे ती पूर्ण काळ्या पाषाणातली आहे आणि मागच्या 1-2 वर्षापूर्वीच आमच्या सोसायटीमध्ये याची प्रतिष्ठापना केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. हा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Oh, these brothers my guys, know that we fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Where you want gone?